आपण यापूर्वी पाहिलं महाराष्ट्रातल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक तरुण आमदार, पाच तरुण आमदाराबद्दल आपण जाणून घेतलं. पण आता या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातल्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभामध्ये सर्वात वयस्कर आमदार कोण आहेत, सर्वाधिक वय कोणाचं जास्त आहे, ते कोणत्या मतदारसंघातून येतात. नमस्कार, मी बसवंत पाटील शेळगावकर, बीपीएस मराठीचा हा विशेष भाग. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जे वयस्कर आमदार आहेत ते कोण आहेत आणि ते सर्वाधिक वयस्करामध्ये पहिले पाच कोण आमदार येतात, त्यापैकी पहिलं नाव जर कोणाचे येत असेल तर ते येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले chhagan bhujbal. chhagan bhujbal हे सर्वाधिक वयाचे वयस्कर आमदार या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले आमदार आहेत. त्यांचं वय जर आपण पाहिलं तर ते सत्याहत्तर वर्षाचे आहेत. सत्याहत्तर वर्षाचे असणारे chhagan bhujbal हे अनेकदा महाराष्ट्रामध्ये मंत्री राहिलेले आहेत. पण दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जर आपण पाहिलं तर chhagan bhujbal यांचा विचार मात्र केला गेला नाही, ते या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीत. आता मात्र ते सर्वाधिक वयस्कर आमदार या सभागृहामध्ये जे आमदार येतात ते कोण आहेत तर ते आहेत dilip sopal.
दुसरे आहेत.
dilip sopal हे आपण पाहिलं तर ते पंच्याहत्तर वर्षाचे आमदार आहेत, त्यांचं वयोवर्ष पंच्याहत्तर आहे आणि आता ते आपण जर पाहिलं तर ते बार्शी विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. ते यापूर्वी सुद्धा लोकसभेवर राहिलेले आहेत, विधानसभेवर सुद्धा राहिलेले आहेत. आता ते परत एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लढून या ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि ते दोन नंबरचे वयस्कर आमदारमध्ये त्यांचा या ठिकाणी क्रमांक. आता आपण तिसरे जे आमदार पाहणार आहोत ते आहेत Ganesh Naik. Ganesh Naik यांचं वय जर आपण पाहिलं तर ते पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष त्यांचं या ठिकाणी वय आहे आणि ते चौऱ्याहत्तर वर्षाचे वयस्कर आमदार म्हणून सुद्धा ते सभागृहात काम करतायत. एवढंच नाही तर या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश सुद्धा झालेला आहे. या दोन हजार चोवीस मध्ये ते मंत्री सुद्धा आहेत, त्यांनी मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेतलेली आहे. तर Ganesh Naik यापूर्वी सुद्धा अनेकदा मंत्री राहिलेले आहेत, अनेकदा सभागृहामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. यावेळेस सुद्धा ते तिसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक वयस्कर आमदार म्हणून सुद्धा या ठिकाणी काम करत आहेत, मंत्री म्हणून सुद्धा ते या ठिकाणी काम.
चौथे आहेत काम
Ravishet Patil Ravishet Patil हे सुद्धा भारतीय जनता पक्षाकडूनच निवडणूक लढवलेले आहेत आणि ते सुद्धा आपण त्यांचं वय जर पाहिलं तर ते त्र्याहत्तर वर्षाचे अतिशय वयस्कर आमदार म्हणून ते या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपण पाहतो. तर हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहिलं तर ते वयस्कर आमदारामध्ये येतात.
जे आमदार आहेत
ते आहेत Prakash Bharsakle. Prakash Bharsakle हे अकोला विधानसभा मतदारसंघातून येतात. त्यांनी त्यांचं वय जर आपण पाहिलं तर बहात्तर वर्षाचे ते आमदार आहेत आणि आता ते या ठिकाणून विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत. अकोला विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. हे पाच आमदार आहेत. हे पाच आमदार सर्वाधिक वयस्कर आमदार आहेत. क्रमानं जर आपण पाहिलं तर पहिलं नाव येतं chhagan bhujbal, दुसरं नाव येतं dilip sopal, तिसरं नाव येतं Ganesh Naik, चौथं नाव येतं Ravishet Patil आणि पाचवं जे नाव येतं ते आहेत Prakash Bharsakle. हे पाच आमदार सत्तरीच्या वरचे आहेत आणि हे पाच आमदार सर्वाधिक वयस्कर आमदार या विधानसभा सभागृहामध्ये ते काम करणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आमच्यासाठी घेऊन येत राहू. तोपर्यंत आपण इथंच थांबू. तुम्ही चॅनलवर आमच्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतरचे व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.